सारुकवाडी येथील अत्याचार प्रकरणी एकास चौदा वर्षाची सक्तमजुरीची शिक्षा सत्र न्यायालयाने सुनावली आहे. चार वर्षापूर्वी केज तालुक्यातील सारुकवाडी येथे एका अल्पवयीन मुलीला जबरदस्तीने शेतात ओढत नेऊन अत्याचार केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी केज येथील सत्र न्यायालयाने नराधम आरोपीला चौदा वर्षाची सक्तमजुरीसह पंचावन्न हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. अशी माहिती प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून आज अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी गुरुवारी दुपारी चार वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. चार वर्षापूर्वी केज तालुक्यातील सारुकवाडी येथे एका सतरा वर्षीय मुलगी ही दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास शेतातून शौचाहून परत येत असताना आरोपी नंदकिशोर किशोर कैलास गीते याने तिचे हात धरून कापसाच्या शेतात ओढत नेऊन तिच्यावर जबरी अत्याचार केला. त्यावेळी पीडित मुलीने आरडाओरड केला, परंतु जवळ कोणी नसल्यामुळे तिची सुटका झाली नाही. त्यानंतर आरोपी नंदकिशोर गीते याने पीडित मुलीला मुलीने जर हा प्रकार कोणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी दिली होती. घटनेनंतर पीडित मुलीने हा प्रकार तिच्या आईला सांगितला, परंतु भीतीपोटी आईने तो प्रकार पीडित मुलीच्या वडिलास पीडित मुलीच्या वडिलास सांगितला नाही. आणि या घटनेपूर्वी देखील आरोपी नंदकिशोर गीते पीडित मुलीला इशारे करून तिची छेडछाड काढीत होता, परंतु भीतीपोटी आणि बदनामी होईल म्हणून मुलीने हा प्रकार घरी सांगितलेला नव्हता. त्यानंतर दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी मुलीने हा प्रकार तिच्या वडिलांना सांगितला. त्यानंतर केज पोलीस स्टेशनला पीडित मुलीच्या फिर्यादीवरून गीते याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी आरोपी नराधम नंदकिशोर कैलास गीते यास ताब्यात घेतले. त्यानंतर तत्कालीन केज पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक प्रदीप त्रिभुवन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीराम काळे यांनी तपास केल्यानंतर हे प्रकरण अतिरिक्त सत्र न्यायालयात दाखल करण्यात आले होते. या प्रकरणात पीडिता आणि तिची आई, वैद्यकीय अधिकारी यांची साक्ष तसेच सरकार पक्षाचे दाखल केलेले सक्षम पुराव्याचे व कागदपत्राचे अवलोकन करून व सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट राम बेरंगळ यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून सत्र न्यायाधीश कुणाल जाधव यांनी आरोपी नंदकिशोर कैलास गीते, राहणार सारुकवाडी, तालुका केज, जिल्हा बीड यास चौदा वर्ष सश्रम कारावास व एकूण पंचावन्न हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास साधा कारावासाची शिक्षा ठोठावली.